बोला चैतन्य सद्गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज की जय. आदेश बडे बाबा का. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा Guruji Vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. रात्रीचे वाजले 10 आणि मी आता आलो आहे Machindrnath samadhi mandir Mayanba सावरगाव, तालुका आष्टी या ठिकाणी. आणि आज या ठिकाणी मायंबावर जो सर्वात मोठा उत्सव होत असतो वर्षातला, तो उत्सव आज या ठिकाणी साजरा होत आहे. तर माझ्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, कारण या ठिकाणी जे भक्तगण आहेत त्यांच्यामध्ये कसा उत्साह आहे आणि किती जल्लोष आहे तो आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा आहे. चला, आदेश बडे बाबा का. बंधू भगिनींनो, मच्छिंद्रनाथ महाराजांची जी समाधी आहे तिचं दर्शन घेण्यासाठी आपल्या पूर्ण महाराष्ट्रातून त्याचप्रमाणे शेजारी राज्यातून या ठिकाणी जे भक्तगण आलेले आहेत ते आता स्नान करून या ठिकाणी आता मंदिरामध्ये दर्शनासाठी जात आहेत. आणि एवढी गर्दी असून त्यांच्यामध्ये कसलाही उत्साह. बंधू भगिनींनो, आता मी मच्छिंद्रनाथाचं समाधी मंदिर आहे त्या मंदिराच्या समोरच्या बाजूस उभा आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता 3 वाजल्यापासून या ठिकाणी भक्तगण जे समाधीचं दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे आहेत. मित्रांनो, श्री क्षेत्र मायंबा या ठिकाणी आजचा जो अद्भुतपूर्व उत्साहात जो कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमासाठी मच्छिंद्रनाथ ट्रस्टच्या वतीने अतिशय सुंदर आणि नियोजनपूर्वक व्यवस्था करण्यात आलेली आहे. लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक दर्शनासाठी आलेले आहेत, पण त्यांची या ठिकाणी कसली गैरसोय होणार नाही याची काळजी ट्रस्टच्या वतीने घेण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता हजारो लाखोच्या संख्येने नाथ भक्त या ठिकाणी आलेले आहेत, पण अतिशय नियोजनबद्ध शांततापूर्वक रांगेमध्ये भक्त दर्शनासाठी जात आहेत.
श्रीमद भागवतात उल्लेख केल्याप्रमाणे श्री वृषभ देवांच्या 100 पैकी 9 नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या 9 मुलांनी जोगदार्थ अवतार धारण केले. त्यातील कवी नारायणाचे प्रथम अवतार असलेले श्री मच्छिंद्रनाथ होत. नवनाथ कथा सारानुसार कवी नारायणांनी मत्स्याच्या पोटी अवतार धारण केला. श्री मच्छिंद्रनाथ हे नाथपंथांचे आद्य नाथाचार्य होत. मध्ययुगातील भक्ती चळवळीमध्ये प्रमुख भूमिका बजावणाऱ्या या नाथ संप्रदायाचे ते संस्थापक मानले जातात.
ठिकाणी आता मंदिरामध्ये दर्शनासाठी जात आहेत आणि एवढी गर्दी असून त्यांच्यामध्ये कसलाही उत्साह कमी नाही. पहा आपण आदेश बडे बाबा का. पहा मित्रांनो, रात्रीचे 12 वाजलेत आणि या ठिकाणी मच्छिंद्रनाथ समाधी मंदिर मायंबा या ठिकाणी जे फटाक्यांची आताशबाजी, रंगीबेरंगी फटाके आकाशात उडत आहेत. त्यामुळे मित्रांनो, मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण सलग हे तिसरं वर्ष आहे की मायंबावरचा हा जो अभूतपूर्व उत्सव मला कव्हरेज करण्याची बाबांच्याच आशीर्वादाने संधी मिळाली असे मी म्हणेल. कारण एवढा मोठा उत्साह आपणापर्यंत आमच्या Guruji Vlogs यूट्यूबच्या माध्यमातून मी आपणापर्यंत पोहोचत आहे. आणि मित्रांनो, आमचे अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल सोबत आपण नेहमी राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी आता थांबणार आहे आणि आज यात्रेला कोण कोण आलं होतं त्यांनी कमेंट करून मला अवश्य सांगा. आदेश बडे बाबा का. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.